पिकअपला समोरून दुचाकीची धडक, एक गंभीर जखमी. भरधाव वेगाने जाणाऱ्या पिकअपला समोरून दुचाकीस्वाराची धडक बसल्याने यात दुचाकीस्वार गंभीररित्या जखमी झाल्याची घटना पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास बाराहाळी ते उदगीर जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या बाराहाळी येथील भाऊसाहेब देशपांडे मंगल कार्यालय पाटीजवळील कॅनलवर घडली आहे. मुखेड तालुक्यातील निवळी येथील अनिल गणपत राठोड वय पंचवीस वर्ष व बाळू तुकाराम पवार राहणार मुखेड वय एकोणतीस वर्ष हे दोघे जण दुचाकी क्रमांक ए पी पंचवीस ए सी नव्वद चाळीस या दुचाकीने निवळीला जात होते. वार शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास उदगीरहून भरधाव वेगाने येणारा पिकअप एम एच सव्वीस सी एच तेवीस ऐंशी या क्रमांकाचा बाराहाळी ते उदगीर जाणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या भाऊसाहेब देशपांडे मंगल कार्यालय पाटीजवळ असलेल्या कॅनॉलवर येताच दुचाकीस्वाराने पिकअपला समोरून पिकअपच्या डाव्या बाजूला जोरदार धडक दिली. या धडकेत निवळी येथील अनिल राठोड या तरुणाच्या डोक्याला गंभीर मार लागला. या अपघातातील जखमींना उपचाराकरिता म्हणून बारहाळी येथील आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. जखमींवर प्राथमिक उपचार करून प्रा प्रकृतीही गंभीर असल्याने पुढील उपचाराकरिता मुखेडला पाठवण्यात आले. दुचाकीस्वार हे मद्यप्राशन केल्याने व मद्यधुंद अवस्थेत असल्यानेच हा अपघात झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी नवराष्ट्र माझाशी बोलताना सांगितले. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.